नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की आता फायनली पाच ऑगस्टला माझा चॅनेल monetize झाला आहे आणि त्यामुळे तरी मी बऱ्यापैकी टेन्शन फ्री झालेली आहे. म्हणजे टेन्शन फ्री म्हणजे त्या मोनोच्या चक्करमधून बाहेर पडलेली आहे. आणि म्हणूनच म्हटलं की चला म्हणजे आपला यूट्यूबवर चॅनल monetize होण्यापर्यंतचा प्रवास जो आहे हा तुमच्यापर्यंत म्हणजे तुमच्याशी शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ आज मी बनवत आहे. तर जेव्हा मी यूट्यूबला आली म्हणजे यूट्यूबवर आली त्यावेळी काही गांभीर्य नव्हतं मला की मला यूट्यूबवर व्हिडिओ बनवायचे आहे की म्हणजे पुढे मला यूट्यूबचा प्रवास चालू ठेवायचा आहे नाही ठेवायचा, म्हणजे काही काही काहीच यातला कुठलाच विचार मी केला नव्हता. बस फक्त ना एक असे एक दोन माझ्या भाचीचा वगैरे शॉर्ट व्हिडिओ टाकला होता आणि मी फक्त दुसऱ्यांचे व्हिडिओ पाहायची आणि त्यात त्यापासून मग थोडी इन्स्पायर व्हायची की पहा किती छान ते करतात आहे आणि त्यांना छानपैकी पेमेंट पण कळवत म्हणजे कमवत आहे, असं मग ते डोक्यात कुठेतरी वाटायला लागलं. आणि मग मी यूट्यूबला ना टेकचे व्हिडिओ पाहायला लागली, कसं करायचं काय करायचं. पहिले बरेच म्हणजे जवळपास दोन चार महिने मी फक्त तेच व्हिडिओ पाहिले की कसं यूट्यूब चॅनल म्हणजे माझं चॅनल माझ्या मुलांनी ऑलरेडी खूप आधी त्यांनी सुरू करून ठेवलं होतं, म्हणजे फक्त चॅनल तयार करून ठेवलं होतं, बाकी त्याच्या सेटिंग वगैरे काही काही काहीच नव्हतं. मग मी पहिले तर सगळं ते पाहिलं, सगळे व्हिडिओ पाहिले की नेमकं कसं करायचं काय करायचं, म्हणजे बेसिक जे असते बेसिक तेवढं समजून घेतलं होतं फक्त की चॅनलची सेटिंग कशी करायची, कॅटेगरी काय, हे ज्या सगळे ना ते व्हिडिओ पाहून पाहून तेवढं मी पाहिलं आणि समजून घेतलं. आणि मग माझ्या त्या चॅनलवर मी त्या सगळ्या सेटिंग केल्या. माझ्या परीने मला जेवढं जेवढं मी माहिती घेतली होती तेवढी सेटिंग मी केली. आणि मग सुरुवातीला तर मी शॉर्ट व्हिडिओज म्हणजे बरेच दिवस तर शॉर्ट व्हिडिओज टाकले आणि आज एक व्हिडिओ टाकला, त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी दुसरा व्हिडिओ माझा यायचा. आणि मग असं करता करताना मी बाळाकाकांना जॉईन झाले, बाळाकाकांचे व्हिडिओ पाहायला लागली. ते पण माहिती द्यायचे की नवीन यूट्यूबर्सनी कसं चॅनल म्हणजे कसं काम करायचं कसं काय करायचं, हे मी त्यांचे व्हिडिओ पाहायला लागली आणि त्यांना मग त्यांच्या व्हिडिओखाली कमेंट्स करायला लागली. आणि मग माहिती नाही मी त्यांच्याशी कधी आणि कशी जॉईन झाली आणि तिथनं मला एक एक जण एक एक जण बाळाकाकांच्या व्हिडिओच्या मार्फत मला बरेच लोक यूट्यूबवर भेटले. आणि मग सुरू झाला तो एक प्रवास सुरू झाला सगळ्यांच्या सोबतीने. आणि मग मी हळूहळू लाँग व्हिडिओ बनवायला लागली. पण माझा लाँग व्हिडिओ जो होता तो मी आज एक लाँग व्हिडिओ बनवल्यावर मी दुसरा लाँग व्हिडिओ माझा पंधरा ते वीस दिवसांनी यायचा, असा माझा यूट्यूबवरचा प्रवास चालू होता. मला तेव्हा एवढं गांभीर्य नव्हतं की आपण करायला पाहिजे, कंटिन्यू काम करायला पाहिजे. आणि काही घरच्या जबाबदाऱ्या, घरच्या गोष्टी, आणि गृहिणीला माहीत आहे तुम्हाला की म्हणजे घर, बाकीच्याही गोष्टी सगळं हँडल करून सगळ्या गोष्टी करावं लागते. त्याच्यामुळे पण माझे व्हिडिओ बनवणं होत नव्हते, खूप दुर्लक्ष होत होतं. आणि मग ना मला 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 जे लोकं भेटले होते ना यूट्यूबवरती, ते मला सगळे खूप छान लोकं भेटले. म्हणजे ज्यांच्याशी मी जॉईन झाली ते सगळे खूप छान लोकं मला मिळाले. मला कुठेच कधीच काही प्रॉब्लेम कोणाशी झाला नाही किंवा मला काहीच कोणाची काही अडचण कधी आली नाही. सगळ्यांनी समजून घेतलं, सगळ्यांनी सपोर्ट केला, सगळ्यांनी सपोर्ट केला म्हणून मी आज हा प्रवास म्हणजे मॉनिटायझेशनपर्यंतचा प्रवास हा पूर्ण केलेला आहे. तर मग काय व्हायचं, मला ना बरेच जण सांगायचे, म्हणजे ज्यांच्या मी कॉन्टॅक्टमध्ये आली होती, बरेच जण मला म्हणायचे तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाका, आठवड्यातून तीन व्हिडिओ तरी टाका, आठवड्यातून चार व्हिडिओ तरी तरी टाका, असं मला खूप जण सांगायचे. पण मला ते कळत होतं की मी टाकायला पाहिजे, तरी पण ना माझं ते जमतच नव्हतं व्हिडिओ टाकायला. आणि मला जो हा आता दीड वर्षाचा काळ लागला आहे मॉनिटायझेशनसाठी, कदाचित मी व्हिडिओ माझे रेग्युलर टाकले असते, दोन दिवसाआड जरी टाकले असते तरी मला एवढा दीड वर्ष मला या गोष्टीसाठी लागलं नसतं. कदाचित तेही माझं चॅनल या आधीच monetize झालं असतं. पण मला वेळेच्या कमतरतेमुळे म्हणा किंवा मा मी दुर्लक्ष केल्यामुळे म्हणा किंवा मला त्याचं महत्त्व क न कळल्यामुळे म्हणा, मी व्हिडिओ टाकायला मला वेळ होत होता. आणि मग ते जे आहे कधी व्ह्यूज यायचे कधी नाही यायचे, पण मला सुरुवातीला चांगले व्ह्यूज आले, छान रिस्पॉन्स मला मिळाला यूट्यूबवरती माझे. आणि कधी कधी काय म्हणजे व्ह्यूज येत नाही कधी कधी व्हिडिओला, तेव्हा वाटतं की आपण बा म्हणजे एवढी मेहनत करतो आणि व्ह्यूज येत नाही. पण काय व्हायचं, मला कमेंट्स खूप छान छान यायच्या, म्हणजे माझ्याच लोकांच्या कमेंट्स यायच्या, ज्यांच्याशी मी जॉईन आहे त्यांच्याच कमेंट्स यायच्या, पण त्या कमेंट्स ना छान छान असायच्या. छान छान म्हणजे मला एक वाटायला लागलं की मी जे व्हिडिओ टाकते ना त्याच्यामुळे निदान समोरचा व्यक्ती थोडाफार विचार करतो, थोडाफार त्या गोष्टीवर. म्हणजे मी त्यांना सांगते की मला कमेंट्स करा, मी जे बोलते ते बरोबर आहे की नाही, तर ते ना म्हणजे ते सुद्धा त्या व्हिडिओवरती किंवा ते पण थोडाफार विचार करायला लागलेले आहे असं मला वाटते. आणि त्यानुसार मला कमेंट्स येतात. मग मला एक छान वाटते की चला आपल्यामुळे काहीतरी हा तर एक फायदा होतोय असं मला वाटायला लागलं. असा माझा प्रवास चालू होता. आणि मग आता शेवटचे तीनशे तास जे होते मला बाकी मॉनिटायझेशनसाठी, हे तीनशे तास माझ्या या प्रवासातले ना खूप म्हणजे ॲडव्हेंचरस होते. आणि हे तीनशे तास ना अगदी म्हणजे फार कमी वेळात पूर्ण झाले. आणि पूर्ण झाले यासाठी की मला खूप छान सपोर्ट मिळाला माझ्या, म्हणजे हे तीनशे तास ना मला नेहमी आठवणीत राहील.
की या तीनशे तासातच पूर्ण यूट्यूबचे म्हणजे म्हणजे माझी काय म्हणते त्याला गाडी इथनं पळायला लागली. तीनशे तासापासून जो तीनशे तास बाकी होता ना, इथनं माझी गाडी पळायला लागली. मी थोडं रेग्युलर काम करायला लागली यूट्यूबवर, म्हणजे व्हिडिओ माझे रेग्युलर यायला लागले. लाईव्हचा मात्र मला भयंकर कंटाळा. मी सुरुवातीला लाईव्ह घेतल्या, पण नंतर मला लाईव्हचा खूप कंटाळा, खूप म्हणजे अतिशय कंटाळा मला लाईव्हचा. लाईव्ह घेणे आणि लाईव्ह कोणाच्या अटेंड करणे हे मला सगळ्यात जास्त बोरिंग काम वाटायला लागलं. आणि मला आत्ता पण ते बोरच म्हणजे मला बोर होते, माहीत नाही का बरं. पण तरी मी म्हणजे वॉच टाईमसाठी म्हणून भरपूर लाईव्ह घेतल्या, शेवटी शेवटी पण घेतल्या. मला लाईव्हच्या बाबतीत गायडन्स मिळालं आणि की तुम्ही अशा अशा लाईव्ह घ्या आणि मग त्याच्या प्लेलिस्ट बनवा आणि त्या प्लेलिस्ट मग वॉच करा, त्यातनं तुमचा वॉच टाईम खूप लवकर वाढेल. मी मग त्यांचं ऐकलं आणि त्यानुसार माझा हा शेवटचा जो तीनशे तासाचा प्रवास होता हा मी केला आणि खरंच तो सक्सेस झाला. म्हणजे मी तशा लाईव्ह घेऊन त्याच्या प्लेलिस्ट बनवल्या आणि त्या प्लेलिस्ट वॉच झाल्या आणि वॉच झाल्या म्हणजे मला खूप छान सपोर्ट, म्हणजे समोरच्या व्यक्तींकडून मला खूप छान सपोर्ट मिळाला. त्यांनी स्वतःहून माझ्या प्लेलिस्ट लावल्या आणि या प्रवासात मला अगदी माझ्या सुरुवातीपासून तर आत्तापर्यंत सपोर्ट करणारी लोकं खूप आहेत की ज्यांनी मला तिथपासून तर इथपर्यंतचा मला सपोर्ट केलेला आहे. त्यांची आता मी नावं इथे प्रत्येकाची घेऊ नाही शकत, कारण मी जर एकाचं नाव घेतलं तर एकाला राग येईल. पण त्यासुद्धा व्यक्तींना माहीत आहे की मी कोणाविषयी बोलते हे त्यांनासुद्धा माहिती आहे. आणि सगळ्यांनीच सगळ्यांनीच मला नाही वाटत की मला कोणीच म्हणजे यूट्यूबच्या प्रवासात असं म्हणजे वाईट अनुभव मला आलेला नाही. मला सगळ्यांनी खूप सपोर्ट केला, त्यांनी स्वतःहून माझ्या प्लेलिस्ट लावल्या आणि माझा वॉच टाईम वाढवला आणि त्याचमुळे माझा वॉच टाईम कंप्लीट झाला. तीनशे तास अगदी खूप लवकर कंप्लीट झाले माझे. आणि मग मी चॅनल मोनेटायझेशनसाठी अप्लाय केला. अप्लाय करताना सुद्धा मला खूप भीती होती, खूप धाकधूक धाकधूक असं वाटत होतं की कुठे काही चुकायला नको, आपल्याकडून काही चुकवायला नको, कारण माझ्या घरात यूट्यूबचं करता धरता मीच होती. कोण्या कोणाची काही मला मदत नव्हती, हेल्प नव्हती किंवा त्यांना काही यूट्यूबमधलं माहितीही नव्हतं. त्याच्यामुळे ना मी अगदी जो अप्लाय केला तो अप्लायसुद्धा मी देवाच्या पुढे बसून, माझ्या गुरूंच्या पुढे बसून मी तो अप्लाय केला. त्यांनाच सांगितलं की मला तुम्ही आता योग्य मार्गदर्शन करा आणि जिथे जिथे मी अडकली तिथे तिथे मी माझ्यासोबतच्यांना फोन केला, मला जे यूट्यूबवर मिळाले होते त्यांना मी विचारून विचारून त्या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यांनीसुद्धा मला खूप योग्य मार्गदर्शन केलं आणि त्यांच्यामुळे मी ते अप्लायसुद्धा छान करू शकले आणि मला चोवीस तासानंतर यूट्यूबचा मेल आला, त्यांचा मेसेज आला की तुमचं चॅनेल monetize झाला आहे म्हणून. तर असा हा प्रवास होता. आणि एकच गोष्ट मला ना इथे आवर्जून सांगावीशी वाटते की हा आपला जो हा यूट्यूबचा प्रवास आहे ना, यामध्ये पहा आपल्याला आपले म्हणजे घरचे लोक किंवा आपले नातेवाईक याकडून ना आपण जास्त सपोर्टचं म्हणजे आशा करू शकत नाही. ते लोक तितक्या प्रमाणात आपल्याला सपोर्ट पण करू शकत नाही. आपल्या नातेवाईकांना आपण सांगितलं की तुम्ही व्हिडिओ पाहा तर ते निश्चितच पाहणार नाही. आपलं मित्रमंडळसुद्धा आपल्याला म्हणजे पाहिजे तसा सपोर्ट करू शकत नाही. तर कसं आहे ना, या यूट्यूबमध्ये आपणच जे यूट्यूबर आहोत, एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये आलेलो आहोत किंवा एकमेकांना सपोर्ट करूनच आपण या प्रवासामध्ये पुढे जाऊ शकतो. आता हा तर एक टप्पा पार झा पार झालेला आहे, याच्या पुढचे पण टप्पे तेवढेच कठीण आहे. तर या सगळ्या प्रवासामध्ये ना आपल्याला एकमेकाच्या साथीची गरज आहे, एकमेकाच्या सपोर्टनीच आपण पुढे जाणार आहोत. तर असाच साथ एकमेकांना द्या. सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट केला तर निश्चितच सगळ्यांचे चॅनल पुढे जातील, सगळ्यांचे चॅनल मोनो होतील आणि हा यूट्यूबचा प्रवास सुखकर होईल, सोपा होईल. आणि जी चूक मी केली म्हणजे व्हिडिओमध्ये जो मी गॅप दिला तशी गॅप तुम्ही देऊ नका, तशी तू चूक तुम्ही करू नका. जर तुम्ही ही चूक केली नाही, ही चूक टाळली तर निश्चितच तुमचा चॅनलसुद्धा लवकर मोनो होईल. तर असा हा व्हिडिओ होता आणि असा हा माझा प्रवास होता जो मी तुमच्यापुढे सादर केलेला आहे. धन्यवाद.